ठिकाणी आता संपन्न होत आहे.
ज्यांनी नंबर एक ची कुस्ती स्पॉन्सर केलेली आहे ते बाबासाहेब हरगुडे, लोकप्रिय सरपंच यांच्यातर्फे कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये आलेले आहेत. आता मात्र हृदयाचं ठोको चुकवणारी कुस्ती आखाड्यामध्ये लागते. कुस्ती पहा, नाना काहीतरी सूचना देतात, ऐका.
जी गाडी काय नंबर काय?
पृथ्वीराज पाटलाची कुस्ती ना, ती गाडी आहे नाना, काढली गाडी, ड्रायव्हर गेलाय तिकडं. एकेरी पट इकडं विजय काढतोय. कुस्ती महाराष्ट्रातली अतिशय रोमहर्षक आणि देशातील तगडी. विजय पवार, शिवरामदादा तलमीचा पैलवान, हिंद केसरी अभिदादा खटकेंचा पट्टा विजय झालेला आहे. आणि इकडं आजच्या मैदान मधली एक लाख पन्नास हजार रुपयाची कुस्ती प्रारंभ होते. ए ए पैलवान पृथ्वीराज पाटील भारतीय सेना दलाचा पैलवान विरुद्ध पैलवान संदीप सिंग मान पंजाब केसरी आहे. दिसण्यावरी जाऊ नका, युट्यूबला सर्च करून बघा कुस्ती काय आहे, दोघांच्याही नावाला किती मोठी लोकप्रियता, किती मेडल आहेत. पृथ्वीराज पाटील अनेक वेळा ब्याण्णव किलो वजन गटामध्ये या भारताचं नेतृत्व जगभरामध्ये केलेलं आहे. शहाऐंशी किलो वजनी गटामध्ये महाराष्ट्राचं मेडल अनेक वेळा मारलेला आहे आणि महाराष्ट्र केसरी ठरला दोन हजार बावीसला. देवठाणे गाव, कोल्हापूर जिल्हा, कुस्ती पंढरीमधून जीवनाचा प्रवास सुरू होतो आणि पुण्याच्या इंडियन आर्मी सेंट्रलमध्ये एक फौजी आहे, फौजी करा टाळ्या. वारणेचं मैदान गाजवून केसनंदला आलाय. उंगलियां नहीं देने का, हाथ में वादळापूर्वीची शांतता आहे. एक लाख पन्नास हजार रुपयाचा धनादेश लावलेला आहे. सुनीता बाबा बाबासाहेब हरगुडे, बाळासाहेब बबन हरगुडे, ज्योती अविदास हरगुडे आणि अमोल राजाराम हरगुडे यांनी एक लाख पन्नास हजार लावले आहेत. कुस्ती होती, याला म्हणतात दानत.
या ठिकाणी चालू कोस्टवरती केसरनगावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामभाऊजी सातव यांच्याकडून एक हजार रुपयाची या ठिकाणी देणगी झालेली आहे. धन्यवाद.
या ठिकाणी एम एच बारा बी व्ही चौतीस सत्याहत्तर तुमच्या
देणगी जमा करा.
सन्मान्य सचिन अप्पा,
गाडीमुळं तमाशाची गाडी आणली. एक मिनिट, एम एच बारा बी व्ही चौतीस सत्याहत्तर तुमची गाडी अडचण करते.
सन्मान्य सचिन आप्पा तर्फे विजेत्या मल्लाला एक हजार रुपये आलेले आहेत. नजरेला नजर भिडलेली आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत.
कोणाचं?
अगदी डावा पवित्रा समोर ठेवून संदीप सिंग मान, तुम्ही दोन हजार साल ते दोन हजार सात सालापर्यंत सुजित मान नावाचा पैलवान महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला पाहिलेला आहे, बरोबर का? सुजित मान. त्यानंतर हा संदीप सिंग मान, गुरु हनुमान आखाडा देशाच्या राजधानीतला दिल्लीचा. युट्यूबला पहा सुजित मान या नावाला किती मोठी लोकप्रियता आहे. सचिन अप्पा, तुम्ही अभ्यास आहात.
बाळासाहेब सावंत यांच्याकडून विजय पैलवानासाठी चारशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हा दिनेश गोलिया मिलिंदाना या देशामध्ये नाव आहे त्या पोरांची. सचिन अप्पा तर्फे विजय पवार येळपण्याचा आहे, अहमदनगर जिल्हा.
एक काम करा ना.
एक हजार रुपयाचं बक्षीस उत्कृष्ट कुस्तीमध्ये विजेत्या मल्लाला. पैलवान गणेश हरगुडे नॅशनल चॅम्पियन यांच्यातर्फे ही पाचशे रुपये पैलवान विजय पवारला. विजय हे नाव सार्थक केलेलं आहे. गुणवंत पैलवान या राज्याचा अभिजित खटके पैलवानचं कौतुक काय या मैदानामध्ये, कारण त्यांनी अटीतटीचा मुकाबला जोडून दिलेला आहे. सीताराम कामटे साहेब यांच्यातर्फे पाचशे रुपये लागलेले आहेत चालू कुस्तीसाठी. जोगेश्वरी मिसळ एक हजार रुपये. महाराष्ट्रात कुठे जावा जोगेश्वरीची शाखा आहे.
पैलवान किरण शितोळे विनंती व्यासपीठावरती यायचं आहे.
हो हो काहीतरी घडतंय. चौदंडी सुरू आहे, गर्दनखेच सुरू आहे. सन्मान्य भोसले सर तज्ञ पंचाची भूमिका साकारतायत. पैलवान गणेश कंद आणि प्रज्वल हरपळे तयार राहा. एक्कावन्न हजार रुपयाची कुस्ती. पैलवान निरंजन शिंदे आणि आकाश दुबे तयार राहा. रितेश मुळीक, अक्षय चव्हाण. आयुष हरगुडे माय इडली एक्सप्रेस, वा, इडली आवडता पदार्थ आहे महाराष्ट्राच्या लोकांचा आणि त्याला एक्सप्रेसची जोड दिलेली आहे. कॉमेंट्रीचं कौतुक करून पाचशे रुपयाचा बक्षीस दिलेला आहे आणि माझी बॅटरी चार्जिंग केलेली आहे. धन्यवाद. कित्येक डाव मारणारा पैलवान अशी ओळख आहे पृथ्वीराज पाटलाची. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन ज्यांनी पाहिले दोन हजार बावीसचं सातारा, त्या अधिवेशनमध्ये पहिल्या हाफमध्ये हे पृथ्वीराज पाटील इंडियन सेना दलाचे पैलवान पहिल्या हाफमध्ये चार गुणाची पिछेहाट होती. प्रकाश बनकर आज नंबर एकला लढणारा पैलवान चार गुणांना आघाडी असताना, जसं की एखादी मॅच भारत विरुद्ध जगातला ऑस्ट्रेलिया संघ असू द्या, विराट कोहलीचं मानसिक खच्चीकरण कधीच होत नाही. दडपणाखाली खेळण्याची मानसिकता असते. सचिन तेंडुलकरची जी मानसिकता होती तशी मानसिकता या पृथ्वीराज पाटलाची आहे. आव्हान संपतय म्हणताना आव्हान आपल्या बाजून करण्याची त्या मनगटात ताकद आहे. ते दोन हजार बावीस ला पृथ्वीराज पाटील पैलवानने सिद्ध केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या करा की हो. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असा मुकाबला केसनंद मुक्कामी सुरू आहे. एक लाख पन्नास हजार रुपये, भारतातले एक मोठं मैदान. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. या हिंदुस्तान मध्ये लोकप्रिय खेळ कुस्ती, जोगेश्वरी मातेचा उत्सव साजरा केला जातो. राजे शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये पहलवान संदीप मान दो हजार किलोमीटर से आप इस महाराष्ट्र में आए हैं, कुछ तो करना पड़ेगा, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. संदीप मान पहलवान जी, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सन्मान्य या आखाड्याचे अध्यक्ष पैलवान सचिन आप्पा राजारामजी ढोरे पाटील यांच्यातर्फे कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये दिलेले आहेत आणि शबासकीची थाप टाकलेली आहे. शबाश. ह्या संभूळवाले जे कुस्ती लावावं ना ना त्याला लय करंट आलाय, कुठल्या गिरणीचं पीठ खातंय काय कळना.
सन्मान्य सचिनभाऊ हरगुडे, माजी सरपंच केसनंद ग्रामपंचायत यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे मला. मी त्यांचा आभारी आहे. निवेदका हारातला दोरा असतो, तुमच्यासारख्यानी थाप टाकल्यानंतर मला हत्तीचं बळ प्राप्त होतंय. पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीतून माझा जीवन प्रवास सुरू होतो. केसनंद मला गतवर्षी प्रेम दिलं, यावर्षी प्रेम दिलं. जोगेश्वरी मातेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवतो विश्वंभर. किरण राणे, ज्योतिबा अटकळे, गणेश कंद आणि प्रज्वल हरपळे, निरंजन शिंदे आणि आकाश दुबे तयारा. लगेच तयारा झाली कुस्ती की लगेच कुस्त्या तुमच्या लागतील. आणि त्या कुस्तीचे स्पॉन्सर सन्मान्य नाना तांबे साहेब, विठ्ठल बबन ढोरे पाटील. ही कुस्ती गणेश कंद विरुद्ध प्रज्वल हरपळे एकावन्न हजार रुपयाची कुस्ती मान्यवरांनी स्पॉन्सर केलेली आहे. पैलवान निरंजन शिंदे आणि आकाश दुबे या कुस्तीचे स्पॉन्सर नितीन दत्तात्रय गावडे आणि निखिल गुलाब कुंजीर, संतोष दत्तात्रय गावडे यांनी स्पॉन्सर केलेले आहे. पाहुणे तयार राहायचा. किरण राणे आणि ज्योतिबा अटकळे या कुस्तीचे स्पॉन्सर राजेंद्र दत्तात्रय सावंत, दिलीप रामचंद्र हरगुडे, कानिपनाथ सावंत आणि शंकर बहिरट यांच्यातर्फे कुस्ती आणि पृथ्वीराज पाटलानं महाराष्ट्राच्या कब्जा घेतलेला आहे. पंजाब केसरी संदीप सिंग मानचा. एम एच बारा डब्ल्यू झेड झिरो सातशे एकोणचाळीस कुणाची गाडी आहे ती गाडी काढा, तमाशाची गाडी आलेली आहे. अडकली गाडी तिथं जावा, जबाबदारी पार पाडा. पुढील कार्यक्रम आहे, त्यामुळं त्या कार्यक्रमाचं स्टेज निर्माण करायला जवळजवळ तास दीड तास दोन तास जातो, त्यांना अडथळा देऊ नका. या महाराष्ट्राची लोककला जिवंत राहिली पाहिजे यासाठी जोगेश्वरी यात्रा कमिटी, उत्सव कमिटी प्रत्येक क्षेत्राला वाव देतात. शबास, काहीतरी करण्याचा मनसुबा आहे मनामध्ये. पृथ्वीराजच्या एक गुडघा खडाई करून ओ वो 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 काहीतरी घडतंय, काहीतरी घडतंय. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा. एक नंबरच्या आणि दोन नंबरच्या कुस्तीमध्ये विजेत्या मल्लासाठी चिराग सेठ वाबळे व श्री अभिषेक आबा हरगुडे एसी कंपनी ग्रुप तर्फे मानाची चांदीची गदा एक नंबरच्या कुस्तीला.
ॲडव्होकेट अनिल दिलीप हरगुडे साहेब आणि एसी कंपनी ग्रुपतर्फे कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपये आलेले आहेत. धन्यवाद. चालविता हालविता डोलविता तो भगवंत आहे. शबाश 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 पृथ्वीराज शबाश. वारे वा, स्वारी भरलेली आहे. पृथ्वीराजनं लांबवलेला आहे. काय सोपं आहे काय ते? शंभर किलोचा बोजान स्वारी लांबवल्यानंतर अवस्था काय होते? इथं बसलेले अनेक पैलवान आहेत. सन्माननीय अण्णासाहेब कुस्तीकडे लक्ष ठेवून आहेत. अण्णा, कुस्तीत स्वारी घातल्यानंतर खालच्याला किती त्रास होतो, किती त्रास होत असेल, जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. हे फार कुस्ती अवघड आहे, दिसती तेवढी सोपी नाही. म्हणून तर सन्माननीय अण्णासाहेब पटारे या महाराष्ट्राच्या पैलवानला गुलाबाच्या फुलासारखं सांभाळतात. किती गरिबीतला पोरगा असू द्या, मिलिंद नाना, पोरगा होत करू असला त्याच्यात कला दिसली की त्याला भरभरून पटारे फॅमिली देते. का येताना काय आणलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. बहुत कमाओ हीरे मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती. कफन ब्रँडेड नहीं होता. दीड हजार कोटी रुपये भारत सरकार लिहिली रतन टाटानी आणि शंतनू नायडू सारख्या पोराला जनरल मॅनेजर केलं टाटा इन्स्टिट्यूटचं. एक रुपया सोबत नेला, अडतीस हजार कोटीची मालमत्ता. कर्म जिनके अच्छे है नाना, किस्मत उनकी दासी है. काय मस्के सर, काय सोबत जात नाही, फक्त आपलं नाव माग राहतंय. भगवंतानं जन्म देताना तीन पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू आणि मधले एक पान कोरं ठेवलं. आपल्या जीवनातलं कार्यकर्तृत्व काय करतो याच्यासाठीच ते फक्त सोबत जात कीर्तिमाने. शबास आहे. सज्जन प्रेक्षकाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. प्रेक्षकांनी साथ घातलेली आहे. हो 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 संदीप मान चप्पल चित्ता निघून गेलेला. टाळ्या करा की टाळ्या. शबाश, वा. नुसता अस्सल माल आणलाय बाजारातला या कुस्तीच्या. शबाश शबाश शबाश. विद्येचं माहेरघर पुणे कुस्तीमय झालेला आहे केसनंद.
हलते का पोट बघा गणेश पैलवान, काहीतरी पोट हलते का? त्याला कष्ट आहे, कष्ट. कष्टाशिवाय असं नाही. खालून पृथ्वीराजच्या उठून त्यांच्या स्नायूकडे बघा, पोटाकडे बघा, अजून त्यांच्यात किती जान आहे. मी दहा वर्ष कोल्हापूरला होतो, तेरा वर्ष निवेदन क्षेत्रात आहे धनाजी मदने. कष्ट किती आहे पैलवानचं त्यांच्या लढण्यावरून कळतंय. इथं अनेक दिग्गज माणसं बसली आहेत, अनेकांना मी शिकवणं म्हणजे आजीला नातवानं शिकवल्यासारखं होईल. हा आजचा एक नंबरचा पैलवान प्रकाश बनकर आणि पृथ्वीराज अशी कुस्ती होती आणि किस्सा संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी हे विजय झालेले आहेत.